आई आणि मुलाची राहत्या घरी निर्घृण हत्या. पंढरपूरच्या कुंभार गल्लीतील धक्कादायक प्रकार. पोलिसांकडून तपास सुरू. हत्याचं कारण अद्याप अस्पष्ट. लोकमान्य टिळकांचे पणतू आणि केसरीचे संपादक डॉक्टर दीपक टिळक यांचं निधन. सकाळी 11 वाजेपर्यंत पार्थिव टिळकवाड्यात अंत्यदर्शनासाठी, तर दुपारी 12 वाजता पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमीत होणार अंत्यसंस्कार. कॅप्टन शुभांशु शुक्लांसह चारही अंतराळवीरांची यशस्वी घरवापसी. 21 दिवसांच्या अंतराळवारीनंतर परतलेल्या अंतराळवीरांचे भन्नाट अनुभव, थरारक ठरले अखेरचे काही क्षण. भारताच्या ताफ्यात नवे हायपरसोनिक मिसाईल, चाचणी यशस्वी. आता संपूर्ण पाकिस्तान असणार मारक क्षमतेच्या टप्प्यात. डीआरडीओकडून निर्मिती. ब्रह्मोस पाठोपाठ मोठं यश. अमेरिकेतील ईशान्य भागात मुसळधार पाऊस. न्यूयॉर्क आणि न्यू जर्सीमध्ये पूर परिस्थिती. गाड्या रस्त्यावर अडकल्या. भुयारी रेल्वे सेवा बंद पडल्या. आणीबाणी घोषित. आनंदराज आंबेडकरांच्या रिपब्लिकन सेनेसोबत एकनाथ शिंदे युती करणार. आज पत्रकार परिषद घेऊन अधिकृत घोषणा करणार. भाजपच्या मॅरेथॉन बैठकांचा सिलसिला. फडणवीसांकडून वर्षा निवासस्थानी पश्चिम महाराष्ट्रातील आमदारांची आढावा बैठक सुरू. इगतपुरी येथील मनसेच्या शिबिराचा आज तिसरा दिवस. बाळा नांदगावकर, अमित ठाकरे कार्यकर्त्यांना करणार मार्गदर्शन. मनसेसोबतच्या युतीसाठी उद्धव ठाकरे प्रचंड आशावादी. आता राजही आपल्यासोबत. संजय राऊतांनी घेतलेल्या रोखठोक मुलाखतीमध्ये उद्धव ठाकरे यांचं भाष्य. युतीबाबत योग्य वेळी बोलू, निवडणुकीच्या कामाला लागा. इगतपुरीच्या शिबिरात राज ठाकरे यांचं मनसैनिकांना आवाहन.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.